Yavatmalच्या दारव्हा शहरातील वर्धा नांदेड रेल्वे स्टेशन परिसरात बांधण्यात येणाऱ्या रेल्वे उड्डाण पुलासाठी खोदलेल्या खड्ड्यात चार मुले बुडाल्याची धक्कादायक घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. हा प्रकार नागरिकांच्या लक्षात आल्याने चारही मुलांना बाहेर काढण्यात आले. मात्र या चारही मुलांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. रिहान अस्लम खान वय वर्ष 13, गोलू पांडुरंग नारनवरे वय वर्ष 10, सौम्या सतीश खडसन वय वर्ष 10, वैभव आशिष बोदले वय वर्ष 24 राहणार सर्व दारव्हा अशी मृतक लहान मुलांची नावे आहे. वर्धा नांदेड रेल्वे मार्गाचे काम सुरू असून दारव्हा निर्माण मार्गावर रेल्वे उड्डाणपुलासाठी हा मोठा खड्डा खोदण्यात आला होता. पावसामुळे या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. ही चार मुले अंघोळीसाठी उतरली असता हा अनुचित प्रकार घडला. परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र या ठिकाणी कुठली सुविधा नसल्याने प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना ऑक्सिजन लावून यवतमाळच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र तोपर्यंत चौघांचाही मृत्यू झाला होता.
दारव्हा शहरालगत रेल्वेच्या ट्रॅकचं आणि रेल्वे स्टेशनचं बांधकाम चालू आहे. सदर ठिकाणी पिलर साठी एक खड्डा खोदण्यात आला होता. त्याचं काम चालू होतं. त्याच्यामध्ये पावसामुळे पाणी साचलेलं होतं. त्या परिसरात राहणारीच एक चार मुलं, अल्पवयीन मुलं आहेत, 15 वर्षाच्या आतील वयोगटातील आहेत, त्या ठिकाणी गेली होती. तर पोहता येत नसल्यामुळे आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्यात ते बुडाली होती. त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालय दारव्हा या ठिकाणी दाखल केल्यानंतर प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी yavatmal जिल्हा रुग्णालयामध्ये रेफर करण्यात आलं होतं. परंतु तोपर्यंत ते मयत झाल्याने त्या ठिकाणी डॉक्टरांनी चेक करून मयत घोषित केलेलं आहे. पोलीस स्टेशन दारव्हा येथे मार्ग क्रमांक 53/25 194 BNSS प्रमाणे दाखल असून पुढील चौकशी चालू आहे.
आणि काल जी घटना घडलेली आहे, हे चार जे मुलं आहेत, बालक आहेत, ते मरण पावले आणि ह्यामध्ये सर्व जे चूक आहे ती रेल्वे प्रशासनाची आहे. इथे खड्डा खोदून ठेवलेला आहे, त्यामध्ये 25 ते 30 फूट पाणी आहे, खड्डा आहे आणि त्यामध्ये मुलं पोहण्यासाठी गेले, परंतु त्यामध्ये ते पाणी जास्त असल्यामुळे ते बाहेर निघू शकले नाही. परंतु प्रशासनाचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे आणि त्याचबरोबर इथे जो दवाखान्याचा भाग आहे, इथून नेत असताना त्यांना तिथेसुद्धा ऑक्सिजन सिलेंडर नव्हतं, व्यवस्थित तिथे डॉक्टरची पण व्यवस्था नव्हती आणि त्यांना रेफर करण्यात आलं. आता प्रत्येक वेळी कोणतीही घटना झाली की तिथे रेफर करण्यात येते. हे 50 खाटाचं रुग्णालय आहे, परंतु यामध्ये कोणतीही व्यवस्था नाही. ज्या ठिकाणी ट्रामा केअरसुद्धा लावलेला आहे, परंतु त्या ठिकाणीसुद्धा कोणतीही व्यवस्था केली जात नाही. आणि यासाठी मी नागरिकाच्या वतीने, दारव्हा तालुक्यातील नागरिकाच्या वतीने जे रेल्वे प्रशासन आहे यांना 1 करोड रुपये त्या चारही बालकाच्या कुटुंबियांना देण्यात यावे. त्याचबरोबर त्यांना नोकरीसुद्धा त्यांच्या घरातील कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्यात यावी आणि या जागेची आहे ती सुरक्षा करण्यात यावी असं मी या ठिकाणी सांगतो.